होळी सणाला एक दिवसही उलटत नाही तोच कल्याण तालुक्यातील खडवली नदी आणि कल्याण तालुका टिटवाळा पोलीस ठाणे पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी खडवली नदीवरील मारहाणीच्या घटनेची बातमी घेण्यासाठी पत्रकार मंगेश तारमळे दुपारच्या सुमारास गेले असता त्यांना पाहताच मारहाणीत सहभागी असलेला जयराम घोडविंदे हा इसम मद्यधुंद अवस्थेत कमरेचा पट्टा हातात घेऊन त्यांच्या दिशेने आला व त्यांच्या कानशिलात बजावली. तसेच कॉलर धरून पुन्हा इकडे फिरकलास तर तंगड्या तोडीन अशी धमकी दिली. तारमळे बंद दुचाकीवर बसलेले असल्याने त्यांना स्वतःचं संरक्षण करणे शक्य होत नव्हतं, परंतु वेळीच हल्लेखोराच्या कुटुंबियांनी त्याला पकडल्यामुळे ते बचावले. संबंधित हल्लेखोराने भातसा नदीपात्रात अनधिकृत बांधकामे उभारली होती व काही दिवसांपूर्वी ती बांधकामे शासनाने निष्कासित केली होती. संबंधित कार्यवाहीच्या वेळी तारमळे उपस्थित होते. तो देखील राग त्याने मनात धरून ठेवला होता. अशा माथेफिरूंना कायमची अद्दल घडावी व आपल्याला संरक्षण लाभावे म्हणून हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात यावा यासाठी तारमळे कल्याण तालुका टिटवाळा पोलीस ठाण्यात गेले असता त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात त्यांना पाहिजे तसे सहकार्य मिळाले नाही, अशी त्यांनी ए सी पी ऑफिस ठाणे येथे तक्रार केली आहे. ए सी पी ऑफिस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीत त्यांनी म्हटले आहे की हल्लेखोर हो ए सी पी ऑफिस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीत त्यांनी म्हटले आहे की हल्लेखोर हा त्यांच्या दूरच्या नात्यात असल्यामुळे तक्रार न करता विषय मिटवून घेण्यासाठी त्यांना प्रवृत्त केले गेले. तारमळे यांनी इमर्जन्सी हेल्पलाईन एकशे बारा वर तक्रार केल्यानंतर त्यांना ठाणे ग्रामीणचा नंबर दिला गेला. त्यांना देखील फोन करून घडलेला सर्व प्रकार सांगितला, परंतु कल्याण तालुका टिटवाळा पोलीस ठाण्यातून तारमळे यांना अपेक्षित सहकार्य लाभले नाही, असं त्यांनी म्हटले आहे. एका पत्रकाराला जर पोलीस ठाण्यात अशी वागणूक मिळत असेल तर सर्वसामान्य गरीब जनतेने न्यायाची अपेक्षा सोडूनच द्यावी. आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी पत्रकार मंगेश तारमळे यांनी पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांना विनंती निवेदन देऊन केली आहे.
हॅलो.
नमस्कार, ठाणे ग्रामीण कंट्रोल एल टी ठाणे बोलते.
हां मॅडम नमस्कार, मंगेश तारमले बोलतो आहे मी.
हां बोला.
मला खडवलीमध्ये मारझोड झाली. हां, खडवली खडवलीमध्ये.
कुठे? खडवली.
हां, तर मी टिटवाळा पोलीस स्टेशनला आलेले, पण अजून ते गुन्हा नोंद नाही करत पण इथे पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत.
नाव काय म्हणतात आपलं?
मंगेश तारमले.
तारमाळे.
हां.
काय काय म्हणजे मारहाण कुठे झाली तुमच्या घरी की कुठे?
मी गाडीवर बसलेलो होतो. मी एक बातमी कवर करण्यासाठी गेलो होतो तिथे मी.
पत्रकार आहेत का तुम्ही?
हो हो.
Okay okay. आणि हे म्हणजे कुठं झालं आहे नक्की?
खडवलीला झाली, खडवलीला. मी गाडीवर मी गाडीवर बसलेलो होतो.
खडवली. हां.
हां, तर मग तो तिथून तो माणूस आला तिकडनं.
हां.
त्याच्या त्या ढाब्यावर वगैरे त्याची कारवाई झाली ना, याची तोडफोड झाली तिथे, म्हणजे शासकीय कर्म कर्मचाऱ्यांनी तिथे कारवाई केली तिथे, तर तोच राग मनात धरून त्यांनी माझ्यावर हल्ला केला.
हां हां. म्हणजे आता तुम्ही पोलीस स्टेशनला आहेत का?
हां, पोलीस स्टेशनलाच आहे मी.
हां, हे ना जरा मोबाईल नंबर सांगा.
काय बोलता?
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
Nine double six five
Nine double six
five
हां
nine double six five
nine double six five
हां nine six
हां
five three five eight five three five eight.
हां Five three five eight. Okay. आता म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये आहे की बाहेर आहे तुम्ही बसलाय?
तिथंच आहे मी, तिथंच आहे.
टिटवाळा ना?
हो, टिटवाळा.
आत्ताच तक्रार ठाणे जिल्हा ग्रामीण अधीक्षक यांच्याकडे मी काल झालेल्या हल्ल्याची केलेली आहे. जयराम गोविंदे यांनी केलेल्या हल्ल्याची मी तक्रार ठाणे जिल्हा ग्रामीण अधीक्षक यांच्याकडे केलेली आहे. याला लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा याच्यावर म्हणून मी तक्रार दाखल केलेली आहे ठाणे जिल्हा ग्रामीण अधीक्षक यांच्याकडे.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.